नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी कोणकोणती खते द्यायची, फुलांच्या झाडांची काळजी कशी घ्यायची याविषयी माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी त्यांना भरपूर अशा कळ्या फुले लागण्यासाठी वेळोवेळी योग्य ती खते ही द्यावी लागतात. आणि जेव्हा झाडावरती कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा लागलेल्या कळ्या लवकर मोठ्या होऊन फुलांचा आकार मोठा होण्यासाठी दर 8 ते 10 दिवसातून एकदा कोणतेही खत देणे हे आवश्यक असते. आता उन्हाळा चालू झालेला आहे तेव्हा या उन्हाळ्यामध्ये देखील आपली झाडे हिरवीगार टवटवीत राहण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी या झाडावरती हा पाण्याचा फवारा करावा. त्यामुळे आपल्या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि आपले झाड हे हिरवेगार दिसते. झाडांच्या वाढीसाठी खते देणे जसे आवश्यक आहे तसेच झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच आवश्यक असते. मात्र दुपारचे जे कडक ऊन आहे त्या कडक उन्हापासून मात्र झाडांचे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे आपली झाडे ही खराब होण्याची शक्यता असते. तर सगळ्यात आधी या झाडांना देण्यासाठी मी या ठिकाणी हे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजन जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे किंवा शेणी असतात त्या पाण्यामध्ये एक दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे हे खत तयार होते. अशा प्रकारची ही लिक्विड खते जर आपण उन्हाळ्यामध्ये या झाडांना दिली तर झाडांची वाढ चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढीच या झाडांना फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यानंतर या झाडांना खत तयार करून देण्यासाठी मी या ठिकाणी या कांद्याच्या सालींचा वापर हा करणार आहे. कांद्याच्या सालीमध्ये हे फॉस्फरस, सल्फर, पोटॅशियम यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांना फुले येण्यासाठी याचा चांगला फायदा होतोच. पण झाडावरती जी फुले लागतात त्यांचा आकार मोठा होऊन फुलांचा रंग हा गडद होण्यासाठी कांद्याच्या साली ह्या अतिशय उपयुक्त अशा आहेत. त्याचबरोबर हे खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून देखील या सालींचा खूप चांगला असा फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या आपल्याला पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आहेत. या सालीसोबत आपण चहा पावडरचा देखील हा वापर करणार आहोत. मी या ठिकाणी ही आपल्या घरातील ही ताजी चहा पावडर घेतलेली आहे, तिचा वापर देखील आपल्याला फक्त 1 चमचा एवढाच करायचा आहे. चहा पावडरमध्ये देखील हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, जे झाडांच्या वाढीसाठी आणि फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त असे आहे. तर असे कांद्याच्या साली आणि चहा पावडर आपल्याला 2 दिवस हे असेच ठेवून द्यायचे आहे आणि 2 दिवसानंतर या खताचा वापर कसा करायचा हे आपण पुढे पाहणार आहोतच. झाडांच्या या कुंडीतील माती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. झाडांना पाणी देताना देखील कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. जेव्हा माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच कोरडी होईल तेव्हाच या झाडांना हे पाणी द्यावे. मात्र जेव्हा झाडांना पाणी द्याल तेव्हा झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत या झाडांना हे पाणी द्यावे. 2 दिवसानंतर आपण हे जे खत तयार केले होते त्याचा रंग हा अशा प्रकारे तुम्हाला बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि हे जे खत आहे याचा वापर देखील आपल्याला डायरेक्ट असा झाडांना न करता हे पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच आपण हे झाडांना देणार आहोत. आता हे कांद्याच्या साली, चहा पावडरपासून तयार केलेले खत आणि शेणखतापासून तयार केलेले लिक्विड खत हे एकत्र मिक्स करून जेवढे खत तयार झालेले आहे त्याच्या 2 ते 3 पट अजून पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून आपण या खताचा वापर हा झाडांना करणार आहोत. आणि या खताचा वापर करताना 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर 1 मग, त्यापेक्षा मोठी असेल तर 1.5 ते 2 मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी केला तरी आपल्या झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.